नमस्कार, सुप्रभात, राम राम. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या मराठी स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इतिहास, राज्यशास्त्र, सामान्य ज्ञान आणि पोलीस प्रशासन यावर आधारित महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न दिसणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पहिला प्रश्न आहे, पूर्ण वाढ झालेल्या माणसामध्ये किती हाडे असतात? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क 206. प्रश्न दुसरा आहे, मानवी शरीराचे तापमान सामान्यपणे डॅश सेल्सिअस इतके असते. उत्तर आहे पर्याय ब 37 अंश. प्रश्न तिसरा, शरीराचा तोल सांभाळण्याचे काम खालीलपैकी कोणाकडून नियंत्रित केले जाते? याचं उत्तर आहे पर्याय ड लहान मेंदू. प्रश्न 4, छातीच्या पिंजऱ्यात एकूण किती बरगड्या असतात? याचं उत्तर आहे पर्याय अ 24. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणता पचन संस्थेचा भाग नाही? तर याचं उत्तर आहे पर्याय ड फुफ्फुस. प्रश्न 6, स्वादुपिंड ग्रंथी कोणता स्राव स्रवते? याचं उत्तर आहे पर्याय क इन्सुलिन. प्रश्न सातवा, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर याचं उत्तर आहे पर्याय ड डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न आठवा, भारताचे संविधान खालीलपैकी कोणत्या दिवशी स्वीकारले गेले? याचं उत्तर आहे पर्याय अ 26 नोव्हेंबर 1949. प्रश्न नववा आहे, भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर याचं उत्तर आहे पर्याय अ डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न दहावा, भारताचे संविधान कधी अंमलात आले? याचं उत्तर आहे पर्याय अ 26 जानेवारी 1950. प्रश्न 11, आंध्र प्रदेश या राज्याची नवीन राजधानी कोणती? तर याचं उत्तर आहे पर्याय अ अमरावती. प्रश्न 12, मिहान हा औद्योगिक प्रकल्प कोणत्या शहरात आहे? याचं उत्तर आहे पर्याय ब नागपूर. प्रश्न 13, महाराष्ट्रात अणुविद्युत प्रकल्प कोठे आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय अ तारापूर. प्रश्न 14वा, संसदेचे प्रथम सभागृह कोणते आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क लोकसभा. प्रश्न 15, भारतीय संसदेचे वरिष्ठ आणि द्वितीय सभागृह कोणते? तर याचं उत्तर आहे पर्याय ब राज्यसभा. प्रश्न 16, महाराष्ट्रातून लोकसभेवर निवडून जाणाऱ्या खासदारांची संख्या किती आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क 48. प्रश्न 17वा, भारताचे डॅश हे सर्व संरक्षण सेनादलाचे प्रमुख असतात. तर याचं उत्तर आहे पर्याय क राष्ट्रपती. प्रश्न 18, खालीलपैकी कोणत्या संस्थेचा सर्वत्र सर्वोत्तम सुधारणा हा नारा आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय अ राष्ट्रीय सुरक्षा रक्षक. प्रश्न 19, इंटरपोल हे खालीलपैकी काय आहे? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना. प्रश्न 20, भारताच्या परकीय गुप्तचर संस्थेचे नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय अ रॉ. प्रश्न 21, कोणतेही विशेष नाम हे डॅश असते. तर याचं उत्तर आहे पर्याय अ एकवचनी. प्रश्न 22, खालीलपैकी विशेष नाम ओळखा. याचं उत्तर आहे पर्याय ब लक्ष्मी. प्रश्न 23, कोणते नाम विशिष्ट व्यक्ती, प्राणी किंवा वस्तूचे स्वतःचे नाव असते? तर याचं उत्तर आहे पर्याय ब पर्याय ब विशेष नाम. प्रश्न 24, खालीलपैकी भाववाचक नाम कोणते? तर याचं उत्तर आहे पर्याय क वात्सल्य. प्रश्न 25, मी हे थोडं रफ करते. प्रश्न 25, खालीलपैकी कोणत्या विभक्तीला दोन्ही वचनात प्रत्यय नाही? तर याचं उत्तर आहे पर्याय अ प्रथमा. ओके, तर विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, राज्यशास्त्र आणि पोलीस प्रशासन यावर आधारित 25 बहुपर्यायी प्रश्न बघितलेले आहेत. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक म्हणजेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.